नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज आपण पुरणाचे वाफवलेले दिंड करणार आहोत. बघा, पंचमी विशेष ही रेसिपी आहे. तर या रेसिपीसाठी आपण 2 वाटी चना डाळ घेतली आहे. ती आता मी स्वच्छ निवडून आणि धुवून घेते 2-3 पाण्याने. आता ही धुतलेली चना डाळ आपण कुकरमध्ये टाकून घेऊ. आपल्याला ही डाळ जी आहे ती छान अशी मऊसूत शिजवून घ्यायची. यामध्ये डाळ शिजेल इतपत पाणी टाकायचं आहे. साधारण एक छोटा तांब्या भरून पाणी टाकलं आहे मी. अर्धा चम्मच मीठ टाकायचं किंवा चवीनुसार टाकू शकता. थोडंसं तेल टाकायचं आहे. अर्धा चम्मच एवढं तेलसुद्धा टाकायचं आणि अर्धा चम्मच हळद टाकायची आहे. छान कलर येतो पुरणाला. झाकण लावून आपण कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. तर हे पहा, आपण डाळ अशी छान आता शिजवून घेऊ. तर आता हे ते आपण 3 शिट्ट्या करून घेतल्या आहे आणि डाळ छान अशी शिजवून तयार झाली आहे बघा. आता आपण यामधलीच थोडीशी डाळ काढून ठेवणार आहोत आमटीसाठी. आपण याची आमटीसुद्धा बनवणार आहोत. अगदी एक चम्मच एवढी डाळ काढून ठेवते, हे बघा. आणि ह्यामध्येच बारीक केलेला गूळसुद्धा टाकून घेते. यामध्ये आपण बारीक केलेला गूळ टाकून घेऊ. मी इथे गुळाचं पुरण बनवत आहे बघा. तुम्ही गुळाऐवजी साखर देखील घेऊ शकता किंवा अर्धी साखर आणि अर्धा गूळ असं प्रमाण देखील घेऊ शकता. तर इथे आपण 2 वाटी चना डाळ घेतली होती, त्यासाठी 1.5 वाटी पुरण आपलं हे गूळ बारीक करून घेतलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गुळाचं प्रमाण कमी देखील करू शकता. आता हे आपण गॅसवर ठेवून छान घट्ट होईपर्यंत शिजवून घेणार आहोत आणि नंतर बारीक करणार आहोत. त्याआधी हा गूळ व्यवस्थित असा डाळीमध्ये मिक्स करून घ्यायचा. लगेचच तुम्ही पाहू शकाल याला पाणी सुटायला सुरुवात झाली आहे.
सुरुवातीला पातळ होईल हे आणि नंतर जसजसं हे शिजत जाईल तसं पुरण आपलं घट्ट तयार होतं. आता हे आपण परत गॅसवरती ठेवून शिजवून घेणार आहोत, चांगलं घट्ट होईस्तोवर. आणि मध्ये मध्ये असं फिरवून घ्यायचं आहे, नाहीतर तळाला पुरण चिटकेल. तर हे मध्ये मध्ये असं फिरवत सुद्धा राहायचं आहे. आता पुरण थोडंसं घट्ट होत आलेलं, आपण पीठ मळून घेणार आहोत. दिंड बनवण्यासाठी जे पीठ लागणार आहे ते मळून घेऊ, म्हणजे पुरण होईपर्यंत आपलं हे सुद्धा तयार राहील, पीठ मळून सुद्धा तयार राहील. या पिठामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि पाणी टाकून जसं आपण चपातीसाठी पीठ भिजवतो त्या पद्धतीनं पीठ भिजवून घ्यायचं. जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळ नाही. थोडं थोडं पाणी टाकून पीठ भिजवायचं आहे. तर बघा, पीठ सुद्धा आपलं मळून तयार झालं आहे. थोडंसं याला वरून तेल लावून एक 5 ते 10 मिनिटासाठी आपण हे साईडला ठेवून देऊ. तर हे साईडला ठेवून देऊ आपण. आणि इकडे पुरण मध्ये मध्ये बघा चेक करायचं आहे, म्हणजे छान असं हे तळापासून फिरवून घ्यायचं. तर आता एक 2-3 मिनटं लागतील आपल्याला अजून पुरण घट्ट होण्यासाठी. नंतर आपण दिंड बनवायला घेणार आहोत.
आता पुरण छान असं तयार झालं आहे. याला थोडंसं आपण थंड करायला ठेवणार आहोत. थंड झाल्याच्या नंतर सुद्धा पुरण घट्ट होते, त्यामुळे खूप असं घट्ट करायची गरज नाही. इथे बघा, इथपर्यंत मी घट्ट करून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करते. यामध्ये अर्धा चमच वेलची पावडर, आपण जायफळ असं किसून टाकणार आहोत. जायफळची पावडर करून ठेवायची नाही, ताजं ताजंच टाकायचं आहे. आणि पाव चम्मच सुंठ पावडर देखील टाकायची आहे. खूप छान असा स्वाद येतो पुरणाला. आता हे मिक्स करून घेऊ. पुरण थोडंसं थंड करून घेऊ. आता पुरण छान असं थंड करून घेतलेलं आहे. बघा, मी इकडे गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये पाणी ठेवलं उकळायला. स्टँड ठेवून अशी ही चाळणी ठेवायची आहे. पुरण न वाटताच आपण हे दिंड बनवणार आहोत. तुम्हाला जर तसे नसतील आवडत तर तुम्ही छान पुरण बारीक करून घ्या आणि नंतर याचे दिंड तयार करा. मी इथे पुरण न वाटताच बनवत आहे. छान लागतात आणि मस्त असे होतात. पीठसुद्धा छान मुरून तयार झालं आहे. आता आपण याचे पाऱ्या लाटून घेऊ. तेल लावलं तरी चालेल. पातळ अशा पाऱ्या लाटायच्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने. आणि यामध्ये आपण पुरण भरून घेणार आहोत छान असं. आणि याला असं आपण फोल्ड करणार आहोत अशा पद्धतीने. बघा, व्यवस्थित चिटकवून घ्यायचं, इकडनं सुद्धा आणि इकडनं सुद्धा. तर हे असे दिंड बनवून घ्यायचे आणि या चाळणीमध्ये ठेवायचे आहेत. असे मी बनवून घेते. आता हे दिंड मी बनवून घेतले आहे. आपण ते वाफवायला ठेवू. या चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यावरती हे दिंड असे ठेवायचे.
अशा पद्धतीने हे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. वरून झाकण ठेवायचं आणि 20 ते 25 मिनटं आपण हे छानसे वाफून घेणार आहोत, अगदी शिजेपर्यंत. आता बघा, 20 ते 25 मिनटं झाली आहेत. आपण गॅस बंद करूया आणि हे काढून घेऊ. छान असे हे शिजले आहेत. आपण एक काढून घेऊयात. आणि मस्त असा कट करून बघूयात. तर इथे पहा, छान पुरण असं भरलेलं आहे. आता यावरती तुपाची धार टाकायची आणि खायचे. खूप छान लागतात, नक्की करून बघा. कसे झाले कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटू पुन्हा अशाच छानशा नवीन रेसिपीसह.